नमस्कार, लाडक्या बहिणांसाठी हा खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण आधार लिंक बँकेसोबत कसं करायचं ते पाहणार आहोत ऑनलाईन. बघा, त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला क्रोमवर यायचं आहे. बघा, क्रोमवर आल्यानंतर येथे NPCI टाकायचे. काय टाकायचं आहे? NPCI. बघा, npci.org.in यावर तुम्हाला क्लिक करायचे. बघा, त्यानंतर इथे NPCIवर क्लिक करायचे. बघा, त्यानंतर तुम्ही या वेबसाईटवर येणार. या वेबसाईटवर आल्यावर आता काय करायचं बघा, या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथे कंझ्युमर टॅब दिसेल. हा कंझ्युमर ह्या टॅब दिसेल, यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. बघा, यावर क्लिक केल्यानंतर सर्वात खाली बघा, इथे सर्वात खाली भारत आधार सीडिंग एनेबल्स यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. बघा, क्लिक केलं. आता क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. बघा, आधार नंबर टाकायचा आहे इथे तुम्हाला. बघा, अशा प्रकारे आधार नंबर टाकला. त्यानंतर आता काय करायचं आहे, हे खाली सीडिंग दिसते त्यावर क्लिक करायचं आहे. सीडिंग, कारण आपल्याला आधार नंबर बँकेसोबत जोडायचा आहे, त्यामुळे सीडिंगवर क्लिक करायचं आहे, डिसीडिंगवर नाही. त्यानंतर खाली बँक सिलेक्ट करायची. बघा, हे बघा, आता यामध्ये bank of Baroda, Canara bank, Indian bank, Indian overseas bank आणि कर्नाटका विकास ग्रामीण बँक एवढेच बँक दाखवते. तुमचं जर बडोदा बँक असेल तर असं तुम्ही बडोदा बँकवर क्लिक करणार. त्यानंतर आता खाली परत सीडिंग टाईप दिलेलं आहे. बघा, फ्रेश सीडिंग म्हणजे तुमचं या अगोदर कुठल्याच बँकेला बँक अकाउंट म्हणजे आधार जोडलेलं नसेल तर तुम्ही फ्रेश सीडिंगवर क्लिक करायचं. जर तुम्हाला एकाच बँकेच्या दुसऱ्या ब्रांचमध्ये, म्हणजे तुमची सेम बँक आहे परंतु दुसऱ्या ब्रांचमध्ये तुम्हाला आधार लिंक करायचा असेल तर तुम्ही 2 नंबरचा ऑप्शन निवडा. मात्र तुम्हाला एका बँकेतून दुसऱ्या बँकेत जर हे करायचं असेल, आधार लिंक करायचं असेल तर तुम्ही तिसरा नंबर निवडू शकता. पण तुमचं कुठल्याच बँकेला आधार जोडलेलं नाही असं समजू, त्यामुळे तुम्ही फ्रेश सीडिंगवर क्लिक करा. बघा, फ्रेश सीडिंगवर क्लिक केल्यानंतर काय करायचं, खाली इथे परत आपलं हे टाकायचं, तुमच्या बँकेचा जो काही अकाउंट नंबर असेल तो इथे टाकायचा. बघा, यामध्ये तुमचा जो काही अकाउंट नंबर असेल तो इथे टाकायचा. परत खाली कन्फर्म अकाउंट नंबर, इथे पण परत तोच हा इथे जो अकाउंट नंबर टाकला तोच इथे पण अकाउंट नंबर टाकायचा आहे. त्यानंतर खाली बघा, त्यानंतर खाली आलं तर इथं हा बॉक्स दिसेल, ह्या बॉक्सवर असं तुम्हाला टिक करायचं आहे. असं म्हणजे हे बघा, हे असं टिक केलं तर असं टिक येते, त्याचं टिक करायचं. त्यानंतर खाली परत इथं बॉक्स येईल, इथं पण असं टिक करायचं. त्यानंतर बघा, त्यानंतर काय करायचं, इथे हा टाकायचा कॅप्चा टाकायचा, हा कॅप्चा टाकायचा, इथे जो कॅप्चा असेल तो टाकायचा. आता मी इथे हा कॅप्चा टाकून पुढे जायचं. बघा, हा कॅप्चा टाकून पुढे गेलात तर बघा कॅप्चा टाकून पुढे गेलात तर हा पर्याय तुमच्यासमोर येईल. इथे तुम्हाला ॲग्री अँड कंटिन्यूवर क्लिक करायचे आहे. बघा, ॲग्री आणि कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर परत हा ऑप्शन येईल. इथं तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरला इथे OTP पाठवला जाईल. हा OTP तुम्हाला इथे एंटर करून सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुमची जी काय प्रोसेस असेल ती 2-3 दिवसात पूर्ण होईल आणि तुम्हाला पुढे तुम्हाला एक मेसेज येईल की तुमचं म्हणजे स्टेटस दाखवल, तुम्ही सक्सेसफुली म्हणजे तुमची जी रिक्वेस्ट आहे ती सक्सेसफुली बँकेजवळ पोहोचली असा तुम्हाला मेसेज येईल. मात्र जर फेल दाखवलं तर तुम्ही परत परत ट्राय करा ते, कारण ही वेबसाईट आता नवीनच लॉन्च झालेली आहे. या अगोदर अशी ऑनलाईन फॅसिलिटीज नव्हती, परंतु सध्या नवीनच आलेली आहे, त्यामुळे थोडा वेळ लागू शकतो. परत परत तुम्ही केलं तर नक्की होईल आणि तरीही झालं नाही तर तुम्ही तुमच्या बँकेला व्हिजिट करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.